दुःख देतंय ते माझं पण, एवढं लक्षात घ्या. दुःखाला कारणीभूत काय आहे? माझं पण आहे. रोज पेपर वाचतात माणसं, अमुक घाटामध्ये प्रवासी बस पलटी, 10 ठार 40 जखमी. चहाचा घोट घेता घेता मदगे पाटील पेपर वाचणं चाललं. 40 जखमी 10 ठार. इतक्या शेजारचे साहेब आले, ते आजची दुर्घटना वाचली का? बसा खाली, रोजच येतोय पेपरला. चहा आणा रे साहेबासाठी, चहा जाऊ द्या, ते दुर्घटना वाचा ना. अहो हे काय मोठ्या अक्षरात लिहिलंय, प्रवासी बस पलटी, 10 ठार 40 जखमी. अहो पण ते ठारमधले नाव वाचले का? काय घेणार, रोजच मरतात राव, मुंगळ्यासारखी माणसं झाली, 125 कोटीच्या वर लोकसंख्या गेली, मेलेच पाहिजे, इतके जगतात का? बसा खाली, चहा घ्या. अहो चहा जाऊ द्या, पहिली ठारमधली नाव वाचा. हातात कप आहे घरमालकाच्या, चष्मा व्यवस्थित लावला आणि ठारमधली नाव वाचायला सुरुवात केली. 5व्या नंबरला जावाई ठारमध्ये. उठून कप फेकला चहाचा. काऊन मरू दे ना आता, मुंगळ्यासारखी झाली, 125 कोटीच्या वर लोकसंख्या गेली, मेलीच पाहिजे. आता का रडतो? आता माझं कळलं, लक्षात घ्या, माझं दुःख देत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अहम ममेति भावयम, अहम ममेति भावयम कारणम बंध मोक्षयोः ताभ्याम विरहितो भाव मोक्ष एव न संशया. आणि ममचा जन्म हा अहम पासून होतो. माझं जन्माला येतं ते मीपणापासून. वास्तविक मी सिद्ध होत नाही, माझं नंतर. आणि असं संदर्भ आहे आंधळे महाराज, मी सिद्ध झाल्याशिवाय कर्तव्याची सिद्धता नाही. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असा, पण तुमचा आधी मी सिद्ध झाला पाहिजे. मी पटवून देतो, मी डॉक्टर आहे, रोग्याला तपासणं, औषधोपचार करणं हे माझं कर्तव्य आहे. हे कधी नंतर, पण आधी मी सिद्ध झाला ना, मी डॉक्टर आहे, मग रोग्याला तपासणं माझं कर्तव्य आहे. मी शेतकरी आहे, मग शेती करणं माझं कर्तव्य आहे. मी जपकट आहे, स्टँडवर खिसे कापणं माझं कर्तव्य आहे. कोणतंही घ्या गोष्ट, पण पुढचं कर्तव्य सिद्ध होतं कशावर? मीवर. मी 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 शिवाय व्यवहार नाही, पण मी सापडत नाही. अख्खा देह पा, माझं तोंड का मी तोंड म्हणते कोणी, माझं तोंड, माझं नाक, माझे डोळे, माझे कान, माझं डोकं, मग मी कुठं आहे? माझे हात, माझे पाय, माझं पोट, माझी पाठ, मी कुठं आहे? आज चला, माझं अंतकरण, माझं मन, माझी बुद्धी, माझं चित्त. अरे मी हे ऐसी काय जाती अवघड किती पाहता, म्हणून देह को मैं मानना ये सबसे बडा पाप, सब पाप इनके बच्चे ये सबका बाप, असं ठरलं. म्हणून ते पूर्वीचा काळ असा होता महाराज, बाप लग्न जुळवायचे आणि मुलं विश्वास ठेवायचे पूर्वी. आता मुलाला मुलं झाली तरी पप्पाला तपास नाही, कालाय तस्मै नमः. आता काय इलाज आहे? मुलगा तिकडची गोष्ट सांगतो, इकडची एकही सांगत नाही. संभाजीनगरमध्ये अजून आम्हाला थांबायचं आहे काही वेळ. सगळ्या गोष्टी नागपूरकडच्या आहे, कारण तिकडचं कोणी नाही इकडे. आणि कीर्तन जेव्हा तिकडे असतं तेव्हा गोष्टी संभाजीनगरच्या वापरतो आपण, कारण इकडचं तिकडे ऐकायला नसतं, म्हणून चालतंय आमचं महाराष्ट्रभर. हे एवढं लक्षात ठेवा, ते पटवून देण्याकरता. गडगंज श्रीमंती आहे, एकुलता एक मुलगा परदेशात शिकायला, जवळजवळ 20 वर्ष तिकडेच पदवीधर झाला, तिकडेच नोकरी लागली, त्यानं तिकडेच लग्न केलं, माय मेली तरी आला नाही, लग्न तिकडेच केलं. आणि मग एकदा बापाच्या भेटीला जावं म्हणून तो भारतात आला. गेला तेव्हा एकटा होता, हे नीट ऐका, येताना चौघं आले. भारतातलं होतं काळं सावळं, तिकडची केली ती पांढरी, गोरी नाही. मराठीकडे लक्ष द्या, गोरी वेगळी आणि पांढरी वेगळी. ते मक्याच्या कणसाला केस असतात तसे डोक्याला केस ती. आणि त्या दोघापासून झालेले लेकरं टोमॅटो सारखे तांबडे, हे असं होतंय ते. एक लायगर जात निघली बघा तुम्ही, लायगर त्या हिंस्त्र पशुपासूनच निर्माण केली ती लायगर. ते वाघ आणि सिंह याच्यापासून निर्माण केली. मग त्याला लायगर का म्हणतात? लायनमधला लाय, टायगरमधला गर, म्हणून त्याचं नाव ठेवलं लायगर. नाही तर ते त्याची माय वाघीण आहे आणि बाप सिंह आहे. बस जाऊ दे, हे टोमॅटोहून वाढलं आपलं. हे दोन तांबडे, बाप बसलेला, 20 वर्षांनी मुलगा आलेला भारतात. आल्या आल्या बापाचं दर्शन घेतलं, चष्मा लावून वडील बसलेले होते. दर्शन घेतल्यावर ही पांढरी उभीच होती. तिला वाटलं का देवबीव आहे काय म्हातारा, म्हणून यानं इशारा केला, पाया पड. तिनं हळूच विचारलं, संतोष होईच. आणि यानं तिच्या कानात सांगितलं, this is my father. मग तिच्या लक्षात पप्पा आहे वाटतं याचं. मग ती पाया पडली, ती पाया पडल्यावर तांबडेही पाया पडले दोन. बाळू काय बाबा, पांढरी कोण रे?
तुमची सून आहे पप्पा. आणि हे दोन तांबडे नातू. जा घरात जा बाबा. बापानं टोपी काढून डोकं खाजवलं. ज्या अर्थी मला नातू झाले त्या अर्थी माझ्या मुलाचं लग्न झालं. हे पूर्वीचं सांगत होतो मी. लग्न <laughs> वडील जुळवायचे आणि मुलं विश्वास ठेवायचे. मदगे पाटील, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलगा शाळा शिक्षक होता आणि तो अविवाहित होता. आल्यानंतर वडिलांनी सहज सांगितलं, बाळू तुझं लग्न जुळवलं. ठीक आहे बाबा, कोण्या गावची, किती शिकली, अजिबात चौकशी केली नाही. योग असा की त्याच दिवशी तो मुलगा मावशीच्या गावाला पाहुणा म्हणून गेला. मावशीला आनंद झाला की माझ्या बहिणीचं पोर आलं. सायंकाळची वेळ, मावशीनं आवडीचे पदार्थ केले. त्याला जे जे आवडत मावशीला माहीत होतं, आईला नाही तर मावशीला, दोघालाच माहिती असते. हां, म्हणून म्हणून माय मेली तरी मावशी असली ना तरी प्रेमात उणीव नसते. हां, हे रक्ताचं नातं आहे. आणि मग मावशीनं सगळे केलं. संतोष, शेवयाचा भात, मुगाचा पापड, भातावर लोणकडे तूप, खारे शेंगदाणे, लिंबाचं लोणचं. तोंडाला पाणी येऊ देऊ नका, आज उपवास आहे. आणि तो जेवला बहिणीचा मुलगा. अंथरूण पांघरूण केलं, झोप बाळा रे. आणि गेली मावशी. जवळजवळ 2 तास आली नाही. मुलगा झोपला नाही, एकदम रागावला मावशीवर. मावशी किती वर्षांनी आलो, 9ला गेली 11ला आली, कुठे गेली होती? अरे ते आमच्या गावच्या श्रीमंताची एकुलती एक मुलगी खूप आजारी आहे बेटा रे, तिचं काही खरं नाही, मरल, कोण जगायला आलं, नासिवंत देह जाणार सकाळी, एवढ्यासाठी गेली, किती वर्षांनी मी आलो. अरे पण तिचं काही खरं नाही, गाव गोळा झालं बाबा वाड्यात, मरू दे ना, तुझं माझं काय जातं. अरे ऐकून घेशील का नाही, तुझं लग्न जुळलं ना, हां मग तीच ना. ताडकन उठून बसलं. मावशी गावात दवाखाना नाही का, कोणाचं जिबडं भाड्यानं मिळणार नाही का, काही करा हलवा, काऊन मरू दे ना आता, आता माझी कळलं. लक्षात घ्या, दुःख देतं ते माझं पण. विठ्ठल. अजून 2-3 मिनिट घेतो बाबा, बरोबर करतो, सगळे बरोबर करतो, काळजी करू नका.